मित्रांनो, समीर भाई यांचा माणिक सेमीसाठी पात्र झालेला आहे.
तू घे की. तेजा पण गट पास झाला बघा, गट क्रमांक 2 मध्ये पळा आणि आज सोबत पळाला माणिकराव. आपणचा शाहीर आणि बकासूर गट पास झालाय बघा, गट क्रमांक 5 मध्ये पळाला शाहीर.
मित्रांनो, मोहिशीर धुमाळ यांचा सप्त हिंद केसरी बकासूर देखील सेमीसाठी पात्र झालेला आहे. आज शाहीर बरोबर पळाला आहे.
म्हणताय मोहिल शेठ, कशी पाहिली गाडी आज? चांगली पाहिली आणि आज पहिल्यांदा जोडी पाहिली शाहीरची आणि बकासूरची, काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे गट क्रमांक 5 मध्ये पाहिली आणि स्पीड जबरदस्त लागला आज.
स्पीड लागलं गाडीला.
हां.
आपणचा फोन आला, आपण आलते गोट्यावर.
बर.
सांगितलं आपण भागातलं मैदान आहे, बैल लागतो चालून.
तेव्हाच नियोजन झालं सर्व. आणि आणि आज बरेच दिवसांना मैदानात दिसला, काय विषय?
ते ड्रायव्हर आलता ना, गावाला गेलता.
बर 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 चालतंय, शुभेच्छा.
त्याच्यामुळे आला.
मित्रांनो, निंबाळकर सरांचा वेगाचा बादशाह म्हणजे सर्जा पण गटपास झाला बघा आणि सुंदर बघा कसा निवांत बसला, तो पण गटपास झाला.
गट क्रमांक 1.
सर्जा आणि यवतमाळचा बैल पळाला आणि सुंदर सोबत कोण पडलं? पाडेगावचा सोने आणि सुंदर आणि पाडेगावचा सोने अशी सुंदर अशी जोडी आज पळाली. दादांचा राजा सुद्धा गटपास झाला बघा आणि सेमीमध्ये प्रवेश केला वाठारच्या मैदानामध्ये.